पत्नीवर घटस्फोटाची कारवाई कधी करावी या विषयाचा आजचा एक महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आपला चॅनल Marathi Kayda हा आपल्या सगळ्यांच्या प्रेमामुळे पुढे जात आहे. आपल्या अनेक प्रश्नांचं सॉल्व्ह करण्याचं, त्याच्यावर उत्तर मिळवण्याचा आपण नेहमीच यामध्ये चर्चा करून प्रयत्न करीत असतो. तुमच्यापैकी काही लोक माझ्याकडे येत असतात, त्यांना आपण यातून प्रयत्न काढण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु जे लोक येऊ शकत नाहीत किंवा ज्या लोकांना येण्याचं होत नाही वेगवेगळ्या कारणास्तव, त्यांनाही मोफत मिळावं यासाठी आपला हे सांगण्याचा कधी कधी प्रयत्न असतो. तर मित्रांनो, आजचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे की पत्नीवर घटस्फोटाची कारवाई कधी करावी, किंवा या विषयाला तुम्ही किंवा या व्हिडिओला तुम्ही एक दुसरं पण टायटलमध्ये टाकू शकता की पत्नीने पोलीस कारवाई केली तर आपण काय करावे. या दोन्ही विषयाचा उत्तर देणारा हा व्हिडिओ आहे, त्यामुळे हा व्हिडिओ नीट ऐका आणि शेअर करायला विसरू नका. बाकी नवीन पाहणाऱ्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे बाकीचे सगळे व्हिडिओ तुम्हाला असेच मोफत पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आजचा विषय आहे पत्नीवर घटस्फोटाची कारवाई कधी करावी, पत्नीने पोलीस कारवाई केली तर आपण काय करावं. मित्रांनो, लक्षात घ्या, कौटुंबिक वाद हे होत असतात. कौटुंबिक वाद हे होणं हेच तर जिवंतपणाचं लक्षण आहे. कुठलंही फॅमिली अशी नसते की त्यामध्ये कौटुंबिक वाद नाहीत. तुमची माझी कुठलीही फॅमिली अशी नसते की जिथं काहीच वाद नाहीत. परंतु हे वाद जोपर्यंत सामोपचाराने मिटत आहेत, रुसून मिटत आहेत, मनावून मिटत आहेत, तोपर्यंत हे वाद हे मन मनभेद नाहीत, मतभेद आहेत. एखादे मतभेद असलेलं कधीही चालू शकेल, परंतु ज्यावेळेस मनभेद व्हायला सुरुवात होईल, पोलीस स्टेशनमध्ये जायला सुरुवात होईल, त्यावेळेस हे वाद हे तुमचे कौटुंबिक वाद राहत नाहीत. आपण आपल्या नवरा बायकोच्या वादाला काय म्हणतो? कौटुंबिक वाद. पोलीस स्टेशनला गेले की ते काय झाले? फौजदारी वाद, गुन्ह्याचे वाद. तुमची पत्नी जोपर्यंत तुमच्या वाईट वागण्याची तक्रार, तुमच्या चांगलं न वागण्याची तक्रार तुमच्या आईवडिलांकडे करते, तोपर्यंत ती एक नंबर. नंतर ज्यावेळेस तिच्या आईवडिलांकडे करेल तेव्हा दोन नंबर, नंतर ती चार माणसात बदनामी करेल तेव्हा तीन नंबर, आणि पोलीस स्टेशनला गेली की मग मात्र विसरून जावा की यामध्ये काय राहिलेलं आहे. लक्षात आलं? छोटा व्हिडिओ आहे. पोलीस स्टेशनला तुमच्या पत्नीने एकदा जर तक्रार दिली तर त्या पत्नीला कधीही तुमच्या घरी परत आणू नका. त्या पत्नीला परत आणायसाठी सेक्शन नऊ दाखल केले तर कानाखालीच आवाज काढू वाटतो मला, पण त्या ज्या सेक्शन नाईन करणार तर सोडा, त्या पोलीस कंप्लेंट केलेल्या पत्नीला परत आणायला कौटुंबिक मीटिंग सुद्धा घेऊ नका. कौटुंबिक मीटिंग घेणं सुद्धा घाणेरडपणा आहे, हा मूर्खपणा आहे. तुमचे आई वडील तुमचे दुश्मन असतील, मीच तुमचा मित्र आहे अशी म्हणायची पाळी मला कधी कधी येते. ज्यावेळेस तुमची पत्नी पोलीस स्टेशनला जाते, ज्यावेळेस तुमची पत्नी तुमच्या आई वडिलांविरुद्ध पोलीस स्टेशनला जाते, त्यांची सगळ्यांची वरात, म्हातारा म्हातारीची सगळ्यांची वरात पोलीस स्टेशनला काढते, त्यावेळेस तिला तुमच्याबद्दल भावना राहिलेत?
त्यावेळेस तिला तुमच्याबद्दल काही माया प्रेम राहिले? कंप्लेंट करताना मुलांना पण घेऊन पोलीस स्टेशनला जाते, त्या मुली मुलांचं वय पोलीस स्टेशनला जाण्याचं? कोणत्याही गोष्टीचा तिने विचार केलेला आहे का? मी सांगतो, पोलीस स्टेशनला गेली, बोलवलं पोलीस स्टेशनला, पोलिसांना सांगायचं साहेब हा चारशे अठ्ठ्याण्णवचा गुन्हा दाखल होऊ शकतो आमच्यावर, त्याच्यामध्ये आम्हाला अटक होणार आहे का? नाही. मग आम्हाला बोलवताय तर आम्हाला एखादं नोटीस पाठवा, कृपा करून बरं होईल, फार मागं लागू नका, बोलवलं तर जावा, पुरावा ठेवा आपण तिथं गेल्याचा. दुसऱ्या दिवशी जेवू नका, डायरेक्ट नोटीस बनवायला घ्या, माझ्या विरुद्ध तू अशी अशी खोटी तक्रार पोलीस स्टेशनला दिलेली आहे, त्यामधून माझ्यावर प्रचंड मोठी क्रूरता झालेली आहे, त्यामधून माझा प्रचंड मनस्ताप झालेला आहे, आजपर्यंत तू अनेक चुका केलेल्या आहेत, त्या चुकांबद्दल मी तुला माफ केलेलं आहे, परंतु तू किरकोळ वादाचे कारण खोटे करून खोटे कारण करून माझ्या विरुद्ध पोलीस स्टेशनला गेलेली आहे, त्यामुळे मी तुझ्या विरुद्ध घटस्फोटाच्या केस दाखल करण्याचा निर्णय घेतलेला आहे, कृपा करून आता तरी माझ्यावर पुढील खोट्या केसेस करू नये. सही पुढच्या पंधरा दिवसात दाखल करून टाका. असा धक्का द्या की परत मग कशी कशी माफी मागावी लागेल आणि कशी कशी माफी मागत नाही ते पाहू, आणि नाही माफी मागितली तर जाऊ दे पोलीस स्टेशन का करत, काही होत नाही पोलीस स्टेशनला केस दाखल केली तर अटक होत नाही, काय होत नाही, काय होत नाही, आहे गॅरंटी. दाखल केली तर करूया तुम्हाला, तुम्हाला पन्नास लाख रुपये पाहून नुकसान भरपाई मिळवून देऊ आपण. दाखल आठ चारशे अठ्ठ्याण्णव मध्ये तुम्हाला अटक करण्याचा पोलिसांनाच काय महासंचालकांना, आयुक्तांना, गृहमंत्र्याला देखील अधिकार नाही. चारशे अठ्ठ्याण्णवचं नवीन सेक्शन पंच्याऐंशी बी एन एस भारतीय न्याय संहिता, भारतीयांना न्याय देण्यासाठी केलेली संहिता. घाबरू नका, आपण पण पुरुष असलो तरी भारतीयच आहे. हा भारत देश आपल्याला पण त्यांचा नागरिक समजतो, फक्त बायकांनाच त्यांचा नागरिक समजत नाही, त्यामुळे तुम्हाला अटक करू नये असं सुप्रीम कोर्टाने स्वतः सांगितलेलं आहे. त्यामुळं आता आपण घाबरायचं नाही. आणि पत्नी जर आपल्या विरुद्ध पोलीस स्टेशनला गेलेली आहे, पत्नी जर तुमच्या विरुद्ध डोमेस्टिक व्हायलन्सची केस तुमच्या तुमच्या जर जास्त संबंध न राहिलेल्या पाहुण्यांविरुद्ध पण केस दाखल करते, तर समजून जा ही पत्नी आता सखी राहिलेली नाही. आणि जी पत्नी आता सखी राहिलेली नाही तिला आता आपण घरात घ्यायचं नाही. सर्वात प्रथम तुमची कारवाई झाली पाहिजे, कारवाईला मागे पडू नका. पोलीस स्टेशनला गेलेल्या पत्नीला कोणतीही दया दाखवू नका, काही दया दाखवायची गरज नाही. भित्र्या घाबरट लोकांसाठी हा पण व्हिडिओ नाही.
संसार वाचवायचा, सर आम्ही संसार वाचवायचा प्रयत्न करतो, सर आम्ही असा प्रयत्न करतो, सर प्रत्येक वेळेस तोडायचं का, असल्या फालतू लुळचट पुळचट मेसेज रिप्लाय कमेंट करू नका. उत्तर दिलं जाणार नाही. आत्ताच उत्तर देतोय. एकदा पोलीस स्टेशनला गेलेली बाई आणि रोज दारू प्यायला लागलेला दारुडा हे कधीही सुधारणार नाहीत. त्यामुळे एकदा पोलीस स्टेशनला गेलाय, वाचलाय, परत सगळ्यांना अडकवायचा प्लॅन करण्यासाठी तिला घरात आणायचं, तुला आणायचंय तूच आण, माझ्याकडे कमेंट टाकत बसू नको. क्लिअरिटी आहे? त्यामुळे पत्नीवर घटस्फोटाची कारवाई कधी करावी, पत्नी पोलीस स्टेशनला गेलं तर काय करावं, याच्याबद्दलचा ह्या छोट्याशा विषयाबद्दलचा व्हिडिओ होता. बाकी ॲडल्ट्री केलं, अपमान केलं, अफेअर केलं, काय आणखीन केलं, किंवा रोज भांडणं काढली, वाद केले, हे मागणी केली, ती मागणी केली, अशा काही चुकीच्या मागण्या केल्या, त्यावरून तुमच्यावर क्रुएल्टी झाली, तुमच्यावर क्रूरता झाली, अत्याचार झाला, अपमान झाला, या सगळ्या मुद्द्यांवर तुम्हाला ghatasfot दाखल करण्याची संधी त्या त्या कायद्यानुसार त्या त्या वेळेस आहे. किंवा एखाद्या लग्नामध्ये तुम्हाला लग्न झाल्यावर कळलं की शिक्षणच नाही आहे, अपंगच आहे, हेच आहे, तेच आहे, अफेअरच आहे वगैरे वगैरे, हे कळलं तर तुम्हाला ते लग्न देखील रद्द करता येतं. सेक्शुअल संबंध झाले नसतील तर तरीही तुम्हाला ते लग्न लवकरात लवकर रद्द करता येतं, नलिटी ऑफ marriage करता येतं सेक्शन बारा खाली. भरपूर वेगवेगळे मार्ग आहेत. परंतु हे मार्ग न होता ज्यावेळेस नॉर्मल संसार चाललेला असतो आणि नॉर्मल चालता चालता कौटुंबिक वादाला अचानक पोलीस स्टेशनचा जर ट्रायंगल दिला जातो आणि पोलीस स्टेशनला जाऊन जर आपल्या अख्ख्या कुटुंबाची, अख्ख्या फॅमिलीची जर इज्जत बाहेर काढली जाते, तर मग त्या इज्जतीला कोर्टातच उत्तर द्या, ghatasfot त्यांच्या घराला जाऊन चिटकवून या, बघू मग काय करायचं. ghatasfot दाखल केला, लगेच ghatasfot घेतला असं नव्हे, त्याला दोन वर्ष तीन वर्ष लागायच्यात वेगवेगळ्या कोर्टाच्या आताच्या गर्दीप्रमाणे, परंतु तुमचं उत्तर हे कडक असलं पाहिजे. ओके, बाकी लुळचट पुळचट नका बघू, नका वागू, तुम्ही आपलं रडत बसा, पोटग्या भरा. ओके, पुढच्या व्हिडिओपर्यंत मला आजची तुमची रजा द्या, लवकरच भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.